सोपी भक्ती, फक्त मुखामध्ये नामस्मरण घ्यायचे. म्हणून नामदेव महाराज सांगतात, या नामानं आम्हाला इतकी उच्च अवस्था प्राप्त झाली की उच्च अवस्था आता आम्हाला फक्त देवाच्या चरणाचा दास बनवल्यासारखी वाटते. देवा का जो खिल सके ना वो फूल हम है, तुम्हारे चरणों की धूल हम है. तुझ्या चरणाची धूळ देवा आम्ही आहोत. ठीक आहे ना? अजून तुला काय सांगावं देवा, मला दुसरं काही नको. अनेक मागणे नाही नाही देवा, एका जनार्दनी सेवा दृढ. मग काय पाहिजे देवा? माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडू नये दे. मग ह्या साधकाची अवस्था कशी असते जी माझ्या नामदेव महाराजांना भावली. अभंगाचं द्वितीय चरण.
आम्ही देवाचे देवाचे, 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 हो आम्ही देवाचे देवाचे, आम्ही देवाचे देवाचे. दास पंढरी रायाचे दास, दास पंढरी रायाचे, आ आ आ दास पंढरी रायाचे, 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 आम्ही देवाचे देवाचे, आम्ही देवाचे देवाचे.
दास पंढरी रायाचे, दास पंढरी रायाचे,
क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या शुभम महाराजांसाठी बरं का. महाराज असं वाटतं कीर्तन बाजूला ठेवू आणि नाचत बसावं, परंतु ही नामस्मरण भक्ती आहे बरं का. त्यामुळे डीजे सुद्धा फिका पडेल महाराज. पोरांना नको जाऊ नको जाऊ म्हणलं तरी पोरगा नवरा नवरीच्या आधी हजर आहे हो. का नाचायला भेटतंय आणि इथं नाचा नाचा म्हणलं तरी महाराज इतकी लाजतात इतकी लाजतात, आता काय बोलायचं महाराज. ठीक आहे ना, पुन्हा पुन्हा सांगा बस.